कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज वार्षिकोत्सव अंतर्गत प्रशाळ पूजा उत्साहात झाली. श्रींचे शाकंभरी प्रशाळ पूजा निमित्ताने साकारलेले शाकंभरी वैभवी रूपदर्शन पाहण्यास भाविकांनी गर्दी केली. परंपरेने विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले. परिसरातून भाविकांनी श्रींच्या समाधीला लिंबू पाणी, मध, साखर लावून जलाभिषेक, एका भाविकांनी महापूजेस गर्दी करून पूजा अभिषेक केला. यावेळी श्रींचे पुजारी सुधीर गांधी, अमोल गांधी, नितीन गांधी यांच्यासह गांधी परिवाराने पौराहित्य केले. मंदिरात प्रसाद वाटप उत्साहात झाले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.